ज्या काळामध्ये लोक तलवारीनी लढत असत त्या काळामध्ये लढण्याचा अधिकार फक्त क्षत्रियांना, ते वारंवार लढून मरत असत. टोटल लोकसंख्येमध्ये क्षत्रिय दहा टक्के, त्यातल्या पाच टक्के स्त्रिया, त्या लढणार नाहीत, उरले पाच टक्के. आपसात वारंवार लढून मरत असत. दोन न तीन टक्के लोक एवढ्या मोठ्या देशाचं संरक्षण कसं करणार या काळात, ज्या काळात लोक तलवारीने लढत असत. हा देश गुलाम बनण्याची बीज या देशातल्या चातुर्वर्ण्यामध्ये आहे आणि म्हणून हा देश तब्बल दोन हजार वर्ष गुलाम राहिलेला. मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुम्ही या पद्धतीनं विचार केला की नाही मला माहित नाही. या देशामध्ये आठशे वर्ष मुस्लिमांचं राज्य राहिलं, पण त्यांनी या चातुर्वर्ण्यामध्ये कधीच हस्तक्षेप केला नाही. ब्राह्मणी श्रेष्ठत्व या देशामध्ये कायम ठेवलं. इंग्रज या देशामध्ये आले, दीडशे वर्ष त्यांनी राज्य केलं असं आपण मानतो, त्यांनी या चातुर्वर्ण्यामध्ये कधीच हस्तक्षेप केला नाही. तुम्ही म्हणाला हो अनेक सुधारणा झाल्या ना, हो त्यांनी काय केलं, त्यांना लाज होती, शेवटी ते लंडन आणि ब्रिटनचे लोक होते, त्यामुळे एखादा राजा राममोहन रॉय पुढे येतोय, चळवळी करतो आहे, या देशामधली सतीप्रथा बंद करण्याचा प्रयत्न करतोय, तर मग त्याला ते सपोर्ट करायचे. पण स्वतःहून इंग्रजांनी असा एकही कायदा केला नाही की ज्यामध्ये चातुर्वर्ण्याला नख लागेल. ही या देशामधली वस्तुस्थिती आहे. हे जर आपण समजून घेणार नाही तर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेचं महत्वच कळणार नाही.